नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि खमंग मटन खरडा रेसिपी. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो मटन घेतलेले आहे. 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. लसूणच्या पाकळ्या 10 ते 12 घेतलेल्या आहे. आता 1 इंच तुकडा आणि कोथिंबीर घालून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून नीट बारीक करून घ्यायचं आहे. इथे कोथिंबीरचं पेस्ट छान तयार झालेलं आहे. मटन स्वच्छ धुवून थोडं मीठ, हळद आणि मसाला लावून 10 मिनिट मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता घ्यायचं आहे कुकर. कुकरमध्ये थोडंसं तेल घालून छान गरम होऊ द्यायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा घालून छान परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता कांद्याला छान कलर आलेला आहे. आपण मसाला लावून घेतलेला मटनला कुकरमध्ये घालून छान परतून घ्यायचं आहे. इथे छान तेलामध्ये मटनला परतून घेतलेलं आहे आणि 1-2 मिनिटासाठी आपण कुकरवर ताट झाकून शिजवून घ्यायचं आहे. आपल्या इथं 2 मिनिट झालेलं आहे आणि मटणाला छानपैकी पाणी पण सुटलेलं आहे आणि आपण थोडंसं फिरवून गरम केलेलं पाणी घालून एक 4-5 शिट्टी काढून घ्यायचं आहे. मटण शिजेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. इथे मी एक वाटी खोबरा घेतलेला आहे आणि खोबऱ्याला छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान भाजलेलं आहे, एका ताटामध्ये काढून घेऊया आणि एक वाटी बारीक करून घेतलेला कांदा आपण छान भाजून घ्यायचा आहे. कांद्याला पण छान कलर आलेला आहे. कांद्याला एका साईडला करून घेऊया आणि एक 8-9 हिरव्या मिरचीला पण छान भाजून घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर एक 10-12 आपण लसणाच्या पाकळ्या पण भाजून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूण थोडं भाजल्यावर आपण थोडंसं तेल टाकून छान परतून घ्यायचं आहे. इथे मी खडा मसाला घेतलेला आहे. थोडंसं खडा मसाला पण छान भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी इथे तीळ घेतलेला आहे. तीळला पण छान भाजून घ्यायचं आहे.
सर्व मसाला छानपैकी भाजलेला आहे. आपण एका ताटामध्ये काढून थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि इथे मटन पण छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेलात छानपैकी गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यावर आपण बारीक केलेलं वाटण सगळं घालून परतून घ्यायचं आहे. मसाला छानपैकी तेलामध्ये शिजवून घेतलेला आहे आणि चला आता सुके मसाले घालून घेऊया. 1 चमचा धणे पावडर, हळद, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून परतून घ्यायचं आहे. हे सर्व मसाला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. इथे शिजवून घेतलेला मटन मसाल्यामध्ये घालून छान परतून घ्यायचं आहे. छानपैकी मटन मसाल्यामध्ये परतून घेऊया आणि ही रेसिपी एकदम खास आहे. मसाल्याचा सुगंध, लसूण खोबऱ्याचा तडका आणि मटणाचा स्वाद एकदम जबरदस्त. हा खरडा भात, भाकरी किंवा पोळीबरोबर जबरदस्त लागतो. मटनला छानपैकी मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आपण शिजवून घेतलेलं मटणाचं पाणी थोडंसं घालून छानपैकी परतून घ्यायचं आहे आणि खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं पाणी घालायचं आहे. 2 मिनिटासाठी ताट झाकून घ्यायचं आहे. 2 मिनिट झालेलं आहे. बघू शकता तुम्ही इथं मटनला छानपैकी तेल सुटलेलं आहे आणि मटन पण तयार झालेलं आहे. तर बघा मंडळी, आपला झणझणीत मटन खरडा एकदम तयार झालेला आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकून आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता मी इथे ज्वारीची भाकरी करून घेतलेले आहे आणि छानपैकी भाकरीबरोबर खाऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे बनवा आणि घरच्यांना सर्व करा, सगळे बोटं चाटत बसतील. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Smart Kitchenला नक्की फॉलो करा. धन्यवाद.